असे दोन चार जण बघितलेले आहेत अशोकरावजी, की आम्हाला वाटलं तोच निवडून येणार म्हणून आम्ही त्याला तिकीट दिलं. लढलाय तो चांगला आणि निवडून आल्यावर जिथून पडल्यावर जिथून आला तर तिकडेच परत जाऊन बसला. आणि 8 दिवसात, म्हणजे शरम पण नाही की बाबा एक 2-4 महिने थांबावं असंही नाही. त्यामुळे अशी नावं आहेत, म्हणजे आम्ही डोक्याला हात लावून बसलो, याला कशाला तिकीट दिलं, असे केसेस आहेत आमच्याकडे. शादी करके आए, 2 रात हमारे साथ बिताई और उधर चले गए और उसने भी उसको वापस ले लिया. उसको तो शर्म होनी चाहिए. ये कमाल की बात है. राजनीति कितने स्तर पे गिरी है असंही म्हणता येत नाही. हा प्रॉब्लेम झालाय, कारण कोण कधी कुठं गिरेल याचा काही अंदाज नाही. त्यामुळं ऑपरेशन सिंदूरची वकिली करण्यासाठी जी जी लोक जगभर गेली त्या सगळ्यांनी तुमचं ज्यावेळी ब्रिफिंग असेल त्यांना विचारा की लढाई जिंकली का हरली असं आमचा एक आमदार विचारतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या पक्षाचा नुकताच कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर नाशिक येथे पार पडला. हे शिबिर आमदार जयंत पाटील यांनी चांगलंच गाजवलं. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीत पक्षात आलेल्या व नंतर सोडून गेलेल्या नेत्यांना चांगलंच फटकारलं. तसेच अजित पवारांना देखील काहीच शरम राहिली नाही म्हणून टोलाही लगावला. आमच्याकडे आला, 2 रात्र आमच्याकडे राहिला आणि परत निघून गेला, त्याला काही लाजच नाही आणि ज्याने त्याला परत पक्षात घेतलं त्यालाही शरम नाही, असं म्हणता सभागृहात जोरदार हशा पिकला. पाहूया जयंत पाटलांचं तुफान कॉमेडी भाषण.
खरं म्हणजे आता नव्यानं निवडणुका येणार आहेत आणि नव्यानं निवडणुका आलेल्या असताना आमच्या मागची पार्श्वभूमी जी आहे ती लोकसभेचं प्रचंड मोठं यश, 10 जागापैकी 9 जागा निवडून आल्या असं मी आजही समजतो, कारण शशिकांत शिंदेजी आमचे फारच कमी मतांनी पराभूत झाले. ही वोट चोरीचं प्रकरण नसतं तर शशिकांत शिंदे 20-25 हजार मतांनी निवडून आले असते. त्यामुळं 10 जागा लोकसभेला उभ्या केल्या, 8 जागा पूर्ण निवडून आल्या, 9वी जागा फार काठावर 2-3 हजाराच्या फरकानं आमची पराभूत झाली. आणि भारतामध्ये एवढा चांगला परफॉर्मन्स दुसऱ्या कुठल्या पक्षाने दाखवला नाही. त्यानंतर आल्या विधानसभेच्या निवडणुका. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आम्हाला प्रचंड फटका बसला. आम्ही 89 जागा लढवायचं ठरवलं, 87 जागा लढवल्या, कारण 2 आमच्या मित्रपक्षांना, कम्युनिस्ट पक्षांना आम्हालाच द्याव्या लागल्या आणि त्या आम्ही दिल्या.
आपण जर बारकाईनं बघितलं तर जागा वाटपापासून, उमेदवार निवडण्यापासून, संवाद लोकांशी करण्यापासून, ग्राउंडचा रिपोर्ट काय आहे तो उमेदवाराला 2 दिवसांनी लगेच सांगण्यापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत 87 उमेदवारांना पक्षाच्या कार्यालयातून मदत करण्याचं काम आम्ही करत होतो. आणि कुठलाही उमेदवार हा कॉम्प्रोमाइज नव्हता. अशोकराव, तुम्ही मगाशी भाषणात म्हटला, NCPचा एकही उमेदवाराचं डिपॉझिट गेलेलं नाही. NCPचे सगळे उमेदवार एवढे काठावर येऊन लढले. बाळासाहेब पाटलांसारखा आमचा उमेदवार जो 100% निवडून येणारा 40,000 पडू शकतो. तुमच्या शेजारीच बसलेत. 40,000 ही सीट पडू शकते असं कुणीच म्हणू शकत नाही. आमच्या देशमुख साहेबांची चिरंजीव उभे राहिले, तिथं आमचा पराभव झाला. ज्या ठिकाणी अशक्य आहे अशा ठिकाणी पराभव झाले आणि त्याची आता कारणं हळूहळू पुढे यायला लागलेली आहेत. आणि ही जी कारणं आहेत त्यामध्ये सगळ्यात मोठं कारण आता मतांच्या चोरीचं आहे, हे हळूहळू पुढे आलेलं आहे. आणि लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे असं म्हटलं तर ते काय आता वावगं ठरणार नाही. आता पक्ष फोडले, काही पक्ष चोरले, तेवढ्यावर समाधान झालं नाही म्हणून आता मतचोरी देखील होते अशी नवीन माहिती देशामध्ये आता पुढे येते. आता मोदी साहेबांचा वाढदिवस 17 तारखेला आहे. मला मगाशीच कोणीतरी सांगत होतं की हायड्रोजन बॉम्ब पण 17 तारखेलाच त्यांना भेट म्हणून दिला जाणार आहे. त्यामुळे 17 सप्टेंबरला वाढदिवसाच्या दिवशी या देशात राहुल गांधी काय सांगतायत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मागचा बॉम्ब त्यांच्या मते ॲटम बॉम्ब होता. त्या हायड्रोजन बॉम्ब फुटायच्या आधी आमच्या जानकर साहेबांची आणि राहुल गांधींची सुप्रियाताई जरा भेट घालून द्या, म्हणजे हायड्रोजन बॉम्बच्या पुढचा एखादा टप्पा पण गाठता आला तर बघा. खरं म्हणजे राजा सर्व सत्ता हस्तगत केल्याशिवाय थांबत नाही. राजाचा हा लोभ असायचा सरंजामशाहीच्या काळात, त्याला सगळं आपल्या ताब्यात लागायचं. सध्या तसं झालेलं आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये ध्येय धोरणं कुणीतरी दुसऱ्यांनी ठरवली, कायदा पास करणारे वेगळे असतील, न्यायनिवाडा करणारे आणखीन तिसरी व्यवस्था असेल, अशा वेगवेगळ्या लोकांच्या हातात जर कारभार असेल तर राजाला चैन पडत नाही.
आणि म्हणून ही सगळी व्यवस्था आता एकाच माणसाच्या ताब्यात कशी जाते, देश पातळीवर राज्य पातळीवर, अशी व्यवस्था आहे. आणि राजाला जे पाहिजे असतं, राजाला जे सगळं हातात घ्यायचं असतं, ती पद्धत ही सध्या निवडणुका न घेता राजाच्या हातात सगळ्या दोऱ्या घेण्याचं काम आज महाराष्ट्रात आणि देशात झालेलं आहे. आता निवडणुका कधी होणार याविषयी लोकांना अजूनही नक्की खात्री नाही. पण आता जिल्हा परिषदेची आरक्षणं ठरली आहेत, याचा अर्थ आता राजाच्या मनात आलेला आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका आधी घेऊन टाकू, मग 2-3 महिन्यात दिवाळीच्या आसपास जिल्हा परिषदा होतील असा आमचा अंदाज आहे. नगरपालिकांचे आरक्षणं पडायचे आहेत, ती त्याच्यानंतर होतील आणि त्याच्यानंतर महापालिका होतील असा माझा एक शंका आहे. आपलं काय बऱ्याच वेळेला चुकतं की तो जास्त पैसे खर्च करेल म्हणून आपण जाऊन त्याला आग्रहानं तिकीट देतो, तो निवडणूक लढवतो आणि नंतर निघून जातो. आम्ही असे 2-4 जण बघितलेले आहेत अशोकरावजी, की आम्हाला वाटलं तोच निवडून येणार म्हणून आम्ही त्याला तिकीट दिलं, लढलाय तो चांगला, आणि निवडून आल्यावर जिथून पडल्यावर जिथून आला तर तिकडेच परत जाऊन बसला. आणि 8 दिवसात, म्हणजे शरम पण नाही की बाबा एक 2-4 महिने थांबावं असंही नाही आहे. अशी नावं आहेत, आम्ही डोक्याला हात लावून बसलो, याला कशाला तिकीट दिलं, असे केसेस आहेत आमच्याकडे. पण सांगण्याचा मतितार्थ असा की तो औरंगाबाद जिल्हा तर माझ्या अंगावरच येतो, दिसला की मला हे दिसले की त्यांचा चेहरा आठवतो. मी नाव घेत नाही, पण <laughs> त्यामुळं आल्या आल्या मैं आए थे किस लिए, शादी करके आए, 2 रात हमारे साथ बिताई और उधर चले गए. क्या? और उसने भी उसको वापस ले लिया. <laughs> उसको तो शर्म होनी चाहिए. <laughs> ये कमाल की बात है. हे काय साधन सुचिता काय नाहीच आहे. तुम्ही तत्व सांगत होता मगासपासून आणि मी सध्या महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे ते आठवत होतो. फार मी आता त्याला गिरने, राजनीती कितने स्तर पे गिरी है असंही म्हणता येत नाही. हा प्रॉब्लेम झालाय, कारण कोण कधी कुठं गिरेल याचा काही अंदाज नाही. हो, पण नवे चेहरे दिले तर काय होतं, ते भगरे सर आहेत ना, आत्ता हे जरा बरे कपडे घालायला लागले. <laughs> तालुका अध्यक्ष होते माझ्या पक्षाचे, साधे होते, कुणी म्हणत नव्हतं की हे निवडून येतील, पण ते जायंट किलर ठरले. केंद्रीय मंत्र्यांना तुमच्या पाडून ते निवडून आले. त्याच्या शेजारी बाजूला गडी बसला की नाही, बाप्पा, बाप्पानी पण मोठा पराक्रम केलेला आहे. त्यामुळं लोक कुणाला निवडून देतात? ज्याच्या हाताला धरून काम करून घेता येईल अशा गरीब सामान्य माणसाला. जो मगरुरीने जगतो, जो भेटणारच नाही असं वाटतं, त्याला लोक नमस्कार करतात, पण मतपेटी दुसरीकडे जाते. आणि म्हणून बजरंग बाप्पा, आमचे लंके, लंकेंच्या इंग्रजीवरून त्यांची खिल्ली उडवली, पण इंग्रजीतच शपथ घेतली यांनी. त्यांचा दावा होता यांनी इंग्रजी येत नाही, पण इंग्रजीतच शपथ घेतली. अशोक वानखेड़े जी, एक सवाल का जवाब दे दो, हम जीते या हारे? लड़ाई हो गई, पहलगाम के बाद लड़ाई हुई, तो हम जीते या हारे? आम्हाला असं वाटलं की चुन चुन के मारेंगे, घुस के मारेंगे, वो पाकिस्तान ऑक्युपाइड कश्मीर ले लेंगे. ये तीनों चीजें होने की बहुत आवश्यकता थी. और इस देश का जो नौजवान है वो बहुत आपके ऊपर गुस्से में है कि दिल्ली के लोगों ने लड़ाई पूरी की नहीं. और वो राष्ट्रपति ट्रंप जो है उसका क्यों सुनते हो आप लोग? उसने आपकी वॉर रुकवा दी. हे या देशामध्ये अमेरिकेचा राष्ट्रपती सांगतो आणि आपण लढाई थांबवतो, आणि तो 30 वेळा सांगतो का आता 40 वेळा सांगितलं असेल त्यांनी, रोज सकाळी उठल्यावर सांगतो मी ती लढाई बंद केली. त्यामुळं ऑपरेशन सिंदूरची वकिली करण्यासाठी जी जी लोक जगभर गेली त्या सगळ्यांनी तुमचं ज्यावेळी ब्रिफिंग असेल त्यांना विचारा की लढाई जिंकली का हारली, असं आमचा एक आमदार विचारतोय. कारण हा प्रश्नच महत्वाचा आहे की आपल्या देशामध्ये आपण एवढी मोठी लढाई करायला गेलो, पण आम्हाला वाटलं की आता काय पाकिस्तानचं खरं नाही, पण मला असं वाटतं की या देशातल्या तरुण माणसाला एक धक्का बसलाय की आम्ही लढायला लागलो पण 15-20 मिनिटात आमची लढाई संपली आणि त्याचाच प्रश्न सामान्य लोकांना पडलेला आहे. हे सगळे प्रश्न तुम्ही चौकात जाऊन उभं राहून विचारा, लोक म्हणतील हेच बरोबर आहे. कारण ह्या भारतातल्या जनतेला वाटत होतं काश्मीरचा पाकिस्तानने घेतलेला ताबा आता मिळेल. नेहरूंनी घेऊन दिला नाही ना आपल्याला, आता मोदी साहेब घेतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना होता. त्याला आम्हाला फार मोठा धक्का बसलेला आहे असं मला वाटतं. आणि त्याचा देखील उल्लेख निवडणुकीच्या प्रचारात सगळ्यांनी करा. गटाराचं बोला, मीटरचं बोला, रस्त्याचं बोला, शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं बोला. उद्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलू आपण, पण घराघरात हा संदेश जर आपण दिला आणि शेवटी तर तुम्ही सांगितलं की आम्हाला या देशात लढाई आम्ही जिंकली का पराभूत झालो, आम्ही लढाई थांबवली असेल तर ती ट्रम्पच्या सांगण्यावरून थांबवली असं ट्रम्प का म्हणतायत आणि रोज उठून ट्रम्प आमच्यावर 50% टॅरिफ वाढवतोय, हे चित्र या देशाला सन्मानजनक नाही. आणि म्हणून ट्रम्पच्या विरोधी या देशाच्या प्रमुखांनी बोललं पाहिजे, ट्रम्पला मुंहतोड जबाब दिला पाहिजे आणि तो जबाब दिला जात नाही म्हणून देखील भारतातली जनता अस्वस्थ आहे. एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा मला बोलण्याची संधी शशिकांत शिंदे साहेबांनी आणि आयोजकांनी दिली, त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या भाषणावर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.